तपोवनातील साधुग्राम परिसरातील तब्बल एक हजार सातशे विविध प्रजातींच्या झाडांवर महापालिका प्रशासनाने नोटिसा चिटकवल्याने पर्यावरण प्रेमींमधून तीव्र असंतोष व्यक्त होत आहे. यातील काही झाडांची कत्तल, काहींचे पुनर्रोपण आणि काहींच्या फांद्यांची छाटणी केली जाणार आहे. या विरोधात nashik बचाव संघर्ष समिती आक्रमक झाली असून समितीने आंदोलनाचा इशारा दिला आहे.
त्यांनी सांगितलं की आम्ही झाडे तोडणार नाहीत, मग हरकतीची नोटीस का काढली, इतके आम्हाला कळत नाही का? त्याचप्रमाणे वृक्ष झुडपं याची व्याख्या त्यांनी जाहीर केली पाहिजे. सतराशे झाडे तोडली जाणार आहेत यासाठीच त्यांनी नोटीस काढली. याच्या आधी बातम्या आलेल्या आहेत. आमची मागणी आहे की पर्यावरणाच्या दृष्टीने हा कुंभमेळा झाला पाहिजे. ज्यांनी तपोवनामध्ये येऊन ऋषीमुनींनी इथं तपश्चर्या केली त्या ठिकाणची झाडे तुम्ही तोडून या ठिकाणी कुंभमेळा घेणार असाल आणि सिमेंटचं जंगल तुम्ही करणार असाल तर हे चुकीचं आहे, ते साधू सुद्धा मान्य करणार नाहीत. म्हणून आमची भूमिका आहे की कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधुग्राममध्ये होणारी ही सर्व वृक्षतोड थांबली पाहिजे. एकही वृक्षतोड न करता हरित कुंभ झाला पाहिजे, यासाठीचा खरा विचार झाला पाहिजे. या संदर्भातली नाशिककर एकवटलेले आहेत. आम्ही या ठिकाणी हरकती नोंदवलेल्या आहेत. एकवीस तारखेला प्रशासनाने त्या सिमेंटच्या जंगलामध्ये कोणत्याही स्वरूपामध्ये सुनावणी घेता कामा नये. इथं त्यांनी यावं, इथं सुनावणी घ्यावी. आणि त्याचप्रमाणे आम्ही लेखी हरकती नोंदवल्या. त्यांनी म्हणजे.
दरम्यान महापालिकेने मात्र वस्तुस्थिती वेगळी असल्याचा दावा केला आहे. मनपा आयुक्त करिश्मा नायर यांनी याबाबत काय म्हटलंय पाहूयात.
नमस्कार, मी करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त, nashik महानगरपालिका. आता साधुग्रामच्या ठिकाणामध्ये आमचे वृक्षच्या सर्वेक्षण सुरू आहे आणि त्यामध्ये अठराशे वृक्षांची मार्किंग जे केलेले आहे त्यावर चुकीचा बातमी सुरू आहे की जुने वृक्ष पण मनपा तोडत आहे, परंतु हे सगळे नागरिकांना आम्ही सांगत आहे की हे जे वृक्ष मार्किंग केलेले आहे ते पूर्णतः सर्वेक्षणसाठी केलेले आहे. आता ह्यापैकी जे वृक्ष बांधकाम बाधित होणार आहे आणि असं वृक्ष ज्यांचे वय दहा वर्षपेक्षा कमी आहे, जे मागच्या कुंभमेळा पासून नवीन ह्या कुंभमेळ्यामध्ये आलेले आहे, ते झुडपे आहे, ते विदेशी प्रजातीचे आहे, तसंच झाड आम्ही पाडणार आहे. आणि जुना एक पण जे जुने वृक्ष आहे ज्याची बातमी सुरू आहे की जुने आम्ही पाडलं तर आम्ही सात नवीन वृक्ष सुद्धा लावणार आहे. आणि जिथे जिथे पुनर्रोपण पॉसिबल असेल तितके आम्ही पुनर्रोपण सुद्धा करणार आहे. nashik महानगरपालिका जे गार्डन डिपार्टमेंट आहे, उद्यान विभाग, आम्हाला वृक्ष मॅक्सिमम वाचवण्याची जबाबदारी आहे आणि तसंच आम्ही करणार आहे. सिंहस्थ कुंभमेळामध्ये जे बांधकामसाठी आवश्यक वृक्ष असेल आणि जे त्या वयाचे असेल, जे मी आता म्हटलेल्या, फक्त आम्ही तसंच वृक्ष पाडणार. मी सगळे नाशिकरांना हे आव्हान देते की जास्तीत जास्ती वृक्ष आम्ही वाचवणारच आहे आणि जे आपल्याला पाडायचं आहे त्याची पण आम्ही पुनर्रोपण किंवा नवीन वृक्ष लावणारच आहे. तर सगळ्यांना मी विनंती सुद्धा करते की अफवा ऐकू नका आणि आपला मनपा जे आहे ते वृक्षांसाठी आणि कुंभमेळा दोघांच्या बॅलन्स करण्यासाठीच आहे. धन्यवाद.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.